क्रमांक 2.
लक्षवेधी क्रमांक 2 अध्यक्ष महोदय.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये असं म्हटलंय की खासगी कोचिंग क्लासेसवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाकडे यंत्रणा नाही वगैरे वगैरे. अध्यक्ष महोदय, हा टेक्निकली मुद्दा बरोबर आहे की खासगी कोचिंग क्लासेस वर शासन नियंत्रण कसं ठेवणार, परंतु अध्यक्ष महोदय एकूणच शैक्षणिक धोरण जे आपलं मागच्या अनेक वर्षांमध्ये चुकलेलं आहे आणि ते धोरण जर का सुधारण्यात आलं तर निश्चितपणे या कोचिंग क्लासेसचा वर नियंत्रण आपल्याला ठेवता येईल. अध्यक्ष महोदय, हा जो पेव फुटलेला आहे आणि करता करता लातूरला जी घटना घडली, अत्यंत गंभीर गोष्ट घडली, त्याच्यामुळे ह्या सगळ्याबद्दल अत्यंत गांभीर्यतेने बघण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. काय होतंय की इंटिग्रेटेड स्कूलच्या नावाखाली, टायअप स्कूलच्या नावाखाली महाविद्यालयांचं महत्त्व हळूहळू कमी व्हायला लागलं आहे. महाविद्यालयामध्ये जाऊच नका, आमचं महाविद्यालयासोबत टायअप आहे, आमचं तिकडे सेटिंग आहे, तुम्ही फक्त 12वीचा अभ्यास करा, अशा पद्धतीनं कोचिंग क्लासेसचा बाजार चालू आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे या इंटिग्रेटेड स्कूल, टायअप स्कूलवर कारवाई होणार की नाही हा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. शासनाच्या ग्रँटवर कॉलेज चालवायचं, परंतु कॉलेजमध्ये लेक्चर्स होतच नाहीत आणि कोचिंग क्लासला जायचं, हे मात्र एकूण शिक्षण म्हणून योग्य होत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या अशा पद्धतीवर कारवाई शासनाने केली पाहिजे. निश्चितपणे ती यंत्रणा आणि तो अधिकार शासनाकडे आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, कोचिंग क्लासेसला जायचं, कॉलेजला जायचं नाही, याच्यावर आणखीन एका पद्धतीने आपण नियंत्रण ठेवू शकतो की महाविद्यालयांमधला अटेंडन्स हा कंपल्सरी का होत नाही, हा बायोमेट्रिक अटेंडन्स सर्व महाविद्यालयांमध्ये व्हायला पाहिजे. हे जर का आपण केलं तर कॉलेजच्या पटावर फक्त नाव ठेवणं आणि कॉलेजला न जाता क्लासेसमध्ये जाणं आणि मग ते क्लासेसवाले या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन भरमसाठ फिया आकारणं वगैरे जे करतात, तर तो बाजार आपल्याला ह्या पद्धतीने थांबवता येईल की बायोमेट्रिक उपस्थिती ही महाविद्यालयांनी मेंटेन करण्याची आपण करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक तिसरी गोष्ट, का कोचिंग क्लासेसचा पे फुटलेला आहे? IIT JEE mains असेल किंवा नीटच्या परीक्षा असतील, या अनेक स्पर्धा परीक्षा ह्या CBSE च्या प्रणालीवर चालतात आणि आपल्याकडे आपण CBSE equivalent courses आपल्या अभ्यासक्रमामध्ये घेतलेले नाहीत आणि त्यामुळे मग कोचिंग क्लासला पर्याय नाही अशा पद्धतीच्या स्पर्धा परीक्षांना जर का आपल्याला बसायचे असेल तर, आणि त्यामुळे आपल्या सिलेबसमध्ये अशा ज्या स्पर्धा आहेत, अशा ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, त्या स्पर्धा परीक्षांसाठी सक्षम आपल्या विद्यार्थ्यांना करण्यासाठी आपल्या अभ्यासक्रमामध्ये आपण CBSE equivalent करू शकतो, ते करणार का? असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय पराग अळवणी साहेब आणि बाकीच्यांनी मांडलेला जो कोचिंग क्लासेसचा मुद्दा आहे, हे खरं आहे की काही विद्यार्थ्यांना शाळेच्या कॉलेजमधल्या शिक्षणासोबत कोचिंगची, ॲडिशनल कोचिंगची गरज असते. जुन्या काळामध्ये अनेक वेळा शाळेतले शिक्षकच अशा प्रकारचं कोचिंग देऊन त्या विद्यार्थ्यांना कोपअप करून घ्यायचे, पण हळूहळू त्यानंतर शिक्षणाचं बाजारीकरण झालं आणि या बाजारीकरणातनं हे इंटिग्रेटचं पेव प्रचंड मोठ्या प्रमाणात आता फुटलेलं आहे. म्हणजे 3-3, 4-4 लाख रुपये फी घेऊन आम्ही थेट IITत देऊ, थेट मेडिकलला नीट पास करून देऊ. म्हणजे IITच्या सगळ्या जागा आणि मेडिकलच्या सगळ्या जागा काढल्या तर 8-9 हजाराच्या वर जात नाहीत आणि त्यासाठी बसतात 5.5 लाख विद्यार्थी त्या क्लासेसच्या माध्यमातून. आणि त्यामुळे एका अर्थाने पालकांचं इमोशनल ब्लॅकमेलिंग करायचं मोठमोठ्या जाहिरातींच्या आधारे, विद्यार्थी बिचारे त्या वयामध्ये या क्लासला गेलं की ॲडमिशन मिळते असं समजतात. त्यामुळे याच्यावर कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे का, तर 100% गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही 12वी आणि 11वीचं विद्यार्थ्यांचं अटेंडन्स अळवणी साहेब म्हणले जसं बायोमेट्रिक करायला सांगितलेलं आहे. आता बायोमेट्रिक करायला सांगितल्यानंतर औरंगाबादला काय केलं तर औरंगाबादच्या इंटिग्रेटेड क्लासेसवाल्यांनी खेड्यावरच्या ज्या शाळा आहेत त्यांना म्हटलं तुम्ही यांना प्रवेश द्या, ते औरंगाबादमध्ये बसमधून मुलांना तिकडे न्यायची व्यवस्था करणार आणि शहरातले चांगले मोठ्या कॉलेजमधली आता प्रवेश संख्या कमी झाली आहे. पण अशी कोणतीही पळवाट त्यांनी काढली तरी Maharashtra शासनाच्या SSC बोर्डाचा करिक्युलम हा शाळेत शिकवावाच लागेल, कारण ते खरं ज्ञान आहे आणि क्लासेस म्हणजे एक्झाम टेक्निक आहे. एक्झाम टेक्निकने मार्क मिळतील पण ज्ञान नाही मिळालं तर पुढे जाऊन आयुष्यात यशस्वी होणार नाही. त्यामुळे पालकांनी सुद्धा थोडं जागरूक झालं पाहिजे. असे कुठल्याही पळवाटा कुठल्याही क्लासेसवाल्याने काढल्या तर त्या सफल होणार नाहीत. आम्ही ज्या ग्रामीण भागातल्या विद्यालयाने असे इंटिग्रेटेड क्लासेसना परवानगी दिल्या आहेत त्यांची मान्यता मध्येच रद्द करू हवं तर, पण शिक्षणाचं बाजारीकरण आणि पालकांची लूट होऊ देणार नाही इतकं नक्की सांगतो.
श्री श्री सपकाळ.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण Maharashtra तील शैक्षणिक समस्या.
एक मिनिट, एक मिनिट.
याचं उत्तर आलेलं नाही.
अध्यक्ष महाराज, CBSE इक्विव्हॅलंटचा करिक्युलम मुळात देशातल्या सगळ्या बोर्डांचे करिक्युलम हे NCERTच्या निर्देशानुसार असतात.
आपल्या इथे फरक जो आहे तो परीक्षा पद्धतीतला आहे. CBSE, ICSEच्या 12वीच्या ज्या परीक्षा असतात या 11वी आणि 12वीच्या करिक्युलमवर एकत्र घेतल्या जातात आणि Maharashtra चा SSC, HSC board जे आहे 11वीच्या अभ्यासक्रमाची परीक्षा 11वी आणि 12वीला शिकवलं जाते जी 12वी. त्यामुळे घोकंपट्टीवर चालत असल्यामुळे पुढचं पाठ मागचं सपाट अशी अवस्था आपल्या राज्यातल्या विद्यार्थ्यांची होते आणि त्यामुळे आपण त्यात बदल करून एकतर आता 11वी 12वीचा सिलेबस असा बदलतो जसा NCERT CBSE ICSEने स्पायरल केला आहे. जो विषय 11वीला सुरू होईल तो 11वी संपणार नाही, तर तो 12वीपर्यंत पुढे चालेल. अशा पद्धतीने विषयाची मांडणी आपण करतो आहोत. आणि त्याचबरोबर 10वीची परीक्षा यावर्षी आपण आता जे ऑब्जेक्टिव्ज आहेत म्हणजे भाषेमध्ये सुद्धा 100रात 100 मुलांना मार्क मिळतात, त्याच्याऐवजी आपण थोडंसं जरा डिस्क्रिप्टिव्ह सब्जेक्टिव्ह प्रश्न देणार आहोत. त्यामुळे पास पर्सेंटेज कमी नाही होणार, पण 98%, 95%, 90%चं जे प्रमाण आहे ते मात्र थोडं कमी होईल. कारण शेवटी डिस्क्रिप्टिव्ह प्रश्नाची उत्तरं लिहायला विषय समजावा लागतो. ऑब्जेक्टिव्हला या तीनपैकी एक निवडा टिक करत जातात त्यातले, त्यामुळे मार्क अधिक मिळतात. तर तोही प्रश्नपत्रिका बदल आपण केला आहे आणि तसं शाळांना सूचित केलेलं आहे. त्यामुळे CBSE, ICSE 11वी 12वीचं एकत्र परीक्षा 12वीला घेते आणि त्याच धर्तीवर नीट आणि JEE होते, म्हणून त्या मुलांना ते सोपं जातं. तशी व्यवस्था आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा यावर्षी.